नमस्कार मंडळी, राजकारण म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभी राहतात काही ठराविक नावे, पिढ्यानपिढ्या चालत आलेली घराणेशाहीची मक्तेदारी. पण या सर्व गोष्टींना मुठमाती देत विद्यार्थी दशेपासूनच बीड जिल्ह्याच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आरक्षण अशा विविध क्षेत्रामध्ये आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणारं व्यक्तिमत्व म्हणजेच अशोक सुखदेव हिंगे पाटील. अशोक हिंगे पाटील यांचा जन्म एकोणतीस जून एकोणीसशे बहात्तर मध्ये झाला. त्यांचे बालपण अत्यंत छान गेले, परंतु ते काहीसे शिस्तबद्ध होते. याला कारणीभूत म्हणजे त्यांचे वडील, कारण ते बँक मॅनेजर होते. मुलगा हुशार होता आणि अभिनयासारख्या इतर कामामध्येही त्याला रस होता. त्यांनी माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण पूर्ण केले आणि यशवंतराव चव्हाण शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय यामधून त्यांनी सिव्हिल इंजिनियर ही पदवी पूर्ण केली. त्यानंतर त्यांच्या वडिलांच्या सल्ल्यानुसार पुण्यात नोकरी केली, परंतु माती व नाती यांच्यावर असलेले त्यांचे प्रेम त्यांना शांत बसू देत नव्हते. याचाच परिणाम म्हणून त्यांनी पुणे येथील नोकरी सोडून बीड गाठले. महाविद्यालयीन काळापासूनच एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करण्यास सुरुवात केली. विद्यार्थ्यांचे हक्क आणि मागण्यांसाठी लढा देण्यासाठी विद्यार्थी संघटनेची सुरुवात केली. इसवी सन एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव मध्ये त्यांनी मराठ्यांना मोठं झालं पाहिजे, विद्यार्थी घडले पाहिजेत, त्यांना उत्तेजन मिळालं पाहिजे यासाठी काम सुरू केलं आणि मराठा महासंघ स्थापन केला. ते या संघटनेचे अध्यक्ष म्हणून काम पाहत असत. इसवी सन एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांचा विवाह संपन्न झाला. त्यानंतर दोन हजार मध्ये काँग्रेस पक्षासाठी त्यांनी काम करण्यास सुरुवात केली. याच कालावधीमध्ये त्यांनी गोरगरिबांसाठी अनेक कामे केली. याचीच दखल घेत दोन हजार एक मध्ये त्यांना काँग्रेस पक्षाकडून निवडणुकीचे तिकीट मिळाले. त्यांनी वीस वर्ष पक्षाच्या माध्यमातून कामे केली. अलीकडेच त्यांनी मराठा क्रांती मोर्चाच्या कमिटीमध्ये काम केलेले आहे. एवढेच नव्हे तर पाळीव प्राण्यांसाठी छावणी सुरू करत शेतकरी व पाळीव प्राण्यासाठी काम करणारे ते पहिले राजकीय नेते होते. पुढे चालून वंचित बहुजन आघाडी या नवीन पक्षाच्या माध्यमातून अधिक कार्यक्षमतेने काम करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. निवडणुकीमध्ये झालेला पराभव त्यांना रोखू शकला नाही, कारण कुठलाच राजकीय पराभव आपले सामर्थ्य संपवू शकत नाही हा विचार मनात त्यांनी ठेवलेला होता आणि पुन्हा त्याच उमेदीने त्यांनी काम करायला सुरुवात केली. हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांना मानणारा आहे हा विचार धरून दोन हजार एकोणीसला वंचित बहुजन आघाडीमध्ये त्यांनी प्रवेश केलेला होता आणि आपल्या नवीन राजकीय जीवनाला सुरुवात केलेली होती. श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी अशोकराव हिंगे पाटील यांची कार्यपद्धती पाहिलेली होती आणि त्यामुळे ते भारावलेले सुद्धा होते.
अशी माणसं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये असली पाहिजेत या जाणीवेतून दोन हजार एकोणीसला विधानसभेला त्यांना उमेदवारी देण्यात आली. त्यांनी ती निवडणूक सुद्धा लढवली, परंतु निसटता पराभव झाला. पण बाळासाहेबांचे विचार तळागाळामध्ये पोहोचवायचेच हा ध्यास घेऊन दोन हजार वीस साली वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा प्रदेशाध्यक्षपद त्यांनी स्वीकारले. आरक्षणाशिवाय इथल्या दुबळ्या समाजाची प्रगती होऊ शकत नाही. त्यामुळे कुठल्याही एका विशिष्ट समाजासाठी आरक्षणाची मागणी न करता मराठा, मुस्लिम, ओबीसी अशा विविध समाजासाठी आरक्षणाची मागणी त्यांनी केली. ऑक्टोबर दोन हजार तेवीस चोवीसला मंत्रिमंडळ बैठकीवर दुष्काळ या प्रश्नावर त्यांनी मोर्चा काढून सर्वाधिक निधी आणण्याचे काम केलेले आहे. मित्र हो, अशोक हिंगे ही केवळ व्यक्ती नसून विविध क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणारा अष्टपैलू खिलाडी आहे. या व्यक्तिमत्वाचा कर्तृत्व सोहळा सांगत असताना त्यांना तंतोतंत लागू होतील अशा चार ओळी मला आठवतात. असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, नजरेमध्ये नजर रोखुनी आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असू द्या जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे चेहऱ्यावरती काळीज काढून देताना. अशा या अचाट कर्तृत्वाला मानाचा सलाम.